केरंडोल तालुक्यातील के वरखेडी शिवारात एकाच कुटुंबातील पाच जणांचा विजेच्या धक्क्याने जागीच मृत्यू झाल्याची अत्यंत दुर्दैवी घटना घडली आहे शेतात वन्य प्राण्यांपासून पिकाचे संरक्षण करण्यासाठी लावलेल्या तारेच्या कुंपनाला रोहितरातून वीज प्रवाह सोडल्याने ही दुर्घटना घडली आहे मृतांमध्ये दोन लहान मुलांचा समावेश आहे मात्र दीड वर्षाची एक मुलगी या भीषण घटनेतून बचावली आहे मध्य प्रदेशातील रामलाल पावरा कुटुंबासह मजुरीसाठी वरखेडी शिवारात आले होते नेहमीप्रमाणे सकाळी शेतात काम करण्यासाठी ते सर्वजण निघाले दरम्यान वरखेडी येथील एका शेतकऱ्याने आपल्या शेताचे संरक्षण करण्यासाठी तारेचे कुंपण घालून त्यात वीज प्रवाह सोडला होता मात्र याची कल्पना या मजूर कुटुंबाला नव्हती शेतात बांधावरून जाताना त्यांनी या तारे स्पर्श केला आणि विजेच्या जोरदार धक्क्याने सर्वजण जागीच कोसळले या विजेच्या शॉक मुळे वाचवण्याचा कोणताही प्रयत्न होऊ शकला नाही आणि अख्ख्या कुटुंबाचा दुर्दैवी अंत झाला घटनेची माहिती मिळताच पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले पंचनामा करून मृतदेह हो शासकीय रुग्णालयात शवविच्छेदनासाठी दाखल केले तसेच या प्रकरणी पुढील तपास सुरू आहे क्राईम एफ साठी वसीम शेख यांचा रिपोर्ट जळगाव आज सकाळ एरंडोल पोलीस स्टेशनला इन्फॉर्मेशन मिळालं की वारखेडी गावाजवळ एका शेतात शेतामध्ये पाच माणसाचं मृत्यू सा बॉडी सापडलेलं असं सा फोन आला होता मग त्या जागावर आपलं पोलीस स्टेशनचं टीम तिथं गेल्यानंतर पूर्ण तपासणी केलं तपासणी केल्यानंतर तिथं वैर्स काढलेलं वैर्स दिसणं दिसून आलेलं आहे मग त्याच्या अनुषंगाने जे संबंधित ओनरला पोलीस स्टेशनला चौकशीसाठी आणले होते आणि त्या चौकशीमध्ये त्यांनी असं सांगण्यात आलं की म्हणजे त्यांनी जे जनवरापासून म्हणजे शेताने वाचवण्यासाठी काही वायर्स लावल्या होत्या आणि त्या वायर्सला काल रात्री त्यांनी वीज सोडल्या होत्या मग आपला अंदाज असा आहे की ते वीज लावून विजेचा जग धक्का लागून की पाच लोकांचं माहीत झालेला आहे असा अंदाज आहे ही सर्व लोक पाचही लोक राहणारे मध्य प्रदेश आहे इथं काम करायला आले होते सर एकाच कुटुंबातील काही माहिती मिळते का एकाच कुटुंबातील लोक आहे एक साधारणतः साठ वर्षाचं सा महिला आहे दोन लोक म्हणजे एक पुरुष आणि एक महिला वयोगट अंदाजा तीस आणि एक मुलं आणि एक मुलगी अंदाज दहा ते पंधरा वर्ष काम ते शेताच काम करणार आहे ते शेतात नाही आहे दुसऱ्या गावाच्या शेतामध्ये काम करत होते जो विद्युत प्रवाह शेतमाल होता त्याला काही या संदर्भातून त्यांना ताब्यात घेतलेलं आहे पोलीस स्टेशन स्टेशनमध्ये आहे त्यांना आम्ही सदोष मनुष्यबलाचा गुन्हा दाखल करणार आहे आणि त्या गुन्ह्यामध्ये त्यांना अटक देखील करणार आहे